Ramakrishna Hari Mauli, Ramakrishna Hari. मी Amar Jadhav तुम्हा सर्वांचं आजच्या या भागामध्ये हार्दिक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये संत तुकाराम महाराज गाथा निरूपण, त्यामध्ये अत्यंत लोकप्रिय असलेला त्यांचा अभंग आणि माझ्या सर्वात आवडीचा असा अभंग आज आपण चिंतन करणार आहोत. खूप लक्षपूर्वक ऐका. आजचा अभंग असा आहे, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जन लोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्दची गौरव पूजा करू, शब्दाची गौरव पूजा करू. अत्यंत चिंतनीय विषय आहे, लक्षपूर्वक ऐका. ह्या अभंगामध्ये टोटल 6 प्रकारच्या ओव्या आहेत आणि प्रत्येक ओवी जी आहे आपल्या जीवनाचा टप्पा आहे. प्रत्येक ओवी किंवा ओळ जी आहे ती आपल्या जीवनाची टप्पा आहे. संत तुकाराम महाराज ह्या अभंगाच्या मार्फत काय सांगतात, तुमचा जीवनाचा प्रवास जेव्हा आध्यात्मिक प्रवास जेव्हा सुरुवात होतो किंवा तुम्ही ज्ञानप्राप्तीची जेव्हा तुमच्या जीवनामध्ये सुरुवात होते, तो टप्पा जेव्हा तुमच्या जीवनामध्ये सुरुवात होतो तेव्हा हा अभंग जो आहे ना खूप पारदर्शक आणि तुम्हाला मार्गदर्शक असतो. मग पहिली जी ओळ जी आहे, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने. पण धन या शब्दावर जर प्रकाश जर आपण दिलं तर मनुष्य काय करतोय, मनुष्य हा भौतिक जीवन जगण्याचा प्रयत्न करतो, मनुष्य सतत धन कमवण्याचा प्रयत्न करतो आणि धन कमवून स्वतःच्या स्वार्थाची पूर्ती करण्याचा प्रयत्न करतो. पण संत तुकाराम महाराज का म्हणतात, आमच्याकडे जे धन आहे ते ज्ञानरूपी धन आहे, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने. मग जे धन आम्ही जे साठवून ठेवलेलं आहे आणि आम्ही जे एकत्रित केलं ते धन जे आहे ते शब्दरूपी आहे आणि ते शब्दरूपी धनाला जे वैशिष्ट्य जे आहे ते रत्नांचं वैशिष्ट्य आहे. मग शब्दावर जर आपण जर प्रभाव टाकण्याचा जर प्रयत्न केला किंवा शब्दाचा जर विचार जर केला तर शब्द काय असतो, अक्षरांचा समूह जेव्हा अर्थपूर्ण त्या शब्दातून जर अर्थपूर्ण जर ज्ञान प्राप्त होत असेल तरच त्याला आपण शब्द म्हणतो. म्हणजे कुण्याही शब्दाला आपण शब्द म्हणू शकतो का? त्या शब्दातून काहीतरी अर्थ बोध झाला पाहिजे. मग एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगतो, अध्यात्म हा शब्द, अध्यात्म शब्द, अध्यात्म ज्या आत्म्याचा जिथं अभ्यास होतो किंवा ज्याच्यामध्ये आत्म्या आहे त्याचा जो अभ्यास आहे तो म्हणजे अध्यात्म. मग अशा प्रकारचे शब्दरूपी जे ज्ञान आहे जेव्हा आपण आपल्या जीवनामध्ये मिळवतो आणि ते ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा जेव्हा आपल्यामध्ये होते त्या प्रकारचं ज्ञान तुम्ही काय करा, जीवनामध्ये प्राप्त करा. हे तुकाराम महाराज का म्हणतात आपल्या पहिल्या ओळीमध्ये सांगतात. आणि का म्हणतात ते तुमचं शब्दरूपी जे ज्ञान आहे ते कसं असलं पाहिजे, त्याचे वैशिष्ट्य जे आहे ते रत्नासारखे असतात. रत्ने कसे असतात, रत्नाचे वैशिष्ट्य काय असतात, रत्ने अतिशय दुर्मिळ असतात.
रत्ने दुर्मिळ, त्याचे वैशिष्ट्य कसे असतात? ते सौंदर्यवान असतात, ते अत्यंत दुर्मिळ असतात, ते टिकाऊ असतात आणि अत्यंत मोहक असतात. मग तुमचे शब्दरूपी जे ज्ञान असते त्यांच्यामध्ये तुमचं टिकाऊपणा असला पाहिजे, त्यामध्ये सौंदर्य असलं पाहिजे, इतरांना आकर्षित करण्याचं सौंदर्य तुमच्या शब्दरूपी ज्ञानामध्ये असलं पाहिजे आणि टिकाऊपणा सुद्धा असला पाहिजे. हेच संत तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही तुमच्या जीवनाचा जो पहिला टप्पा आहे, तुम्ही अध्यात्माच्या दृष्टिकोनामध्ये तो तुम्ही तुमच्या जीवनाचा तुम्ही काय करा, अशा प्रकारचे शब्दरूपी धन तुम्ही संग्रहित करा, ते कमवा आणि ते मिळवण्याचा प्रयत्न करा, हे तुकाराम महाराज सांगतात. जीवनाच्या पुढच्या टप्प्यामध्ये जेव्हा आपला प्रवास सुरू होतो त्यामुळे तुकाराम महाराज काय म्हणतात, शब्दाचीच शस्त्रे यत्ने करू. जेव्हा हे शब्दरूपी ज्ञान आपण आपल्या जीवनामध्ये प्राप्त करू त्यावेळी संत तुकाराम महाराज काय म्हणतात, हे जे तुम्ही ज्ञान तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्राप्त केलेलं आहे हे ज्ञानच तुमचे शस्त्र आहे आणि हे शस्त्ररूपी जे ज्ञान आहे तुम्ही काय करायचं, चालवायचं नाही कुणावर. हे ज्ञान काय करायचे, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू. हे ज्ञान जे आहे ते तुम्हाला जपायचं आहे, ते कुठं वापर करायचं नाही. काय म्हणतात, जीवनाच्या पुढच्या टप्प्यामध्ये हे शब्दरूपी जे ज्ञान तुम्ही कमवलं आहे ते ज्ञान तुम्हाला जपायचं आहे, जपायचं आहे, सांभाळायचं आहे, कुठेही वापरायचं नाही. हे जेव्हा तुम्ही जीवनाचा भाग तुमच्या जीवनामध्ये जेव्हा करू, त्याच्यानंतर जो तुमच्या जीवनाचा पुढचा टप्पा जो येणार आहे ते तुकाराम महाराज सांगतात की शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दाची आमुच्या तुमच्या जीवाचं जीवन झालं पाहिजे हे शब्दरूपी ज्ञान. शब्द कोणता वापरलेला आहे, जीवाचे. जीवाचे म्हणजे त्याच्यापेक्षा जीवनामध्ये तुम्हाला कुठलीच गोष्ट प्रिय नाही, म्हणजे जीवाचे म्हणजे अत्यंत प्रिय. त्या जगण्यासाठी, त्या शब्दरूपी ज्ञानासाठी तुम्ही जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचा त्याग करण्यासाठी तुमची तयारी असली पाहिजे, हे तुकाराम महाराज सांगतात. शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन. मग हे तत्व घेऊन जर तुम्ही जीवनाचा प्रवास जेव्हा करू तेव्हा इतर गोष्टीचं महत्त्व तुमच्यामध्ये राहत नाही, ते तत्वच तुमचं जीवन बनतं, ते शब्दच तुमचं जीवन बनतं, हे तुकाराम महाराज सांगतात. मग हा टप्पा जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पार करू तेव्हा पुढे काय म्हणतात तुकाराम महाराज, काय म्हणतात या अभंगाच्या माध्यमात, माझ्या पाठीमागे सुद्धा अभंग आहे, ते म्हणतात की शब्दे वाटू धन जनलोका. मग हे ज्ञानरूपी जे धन तुम्ही प्राप्त केलेलं आहे हे ज्ञानरूपी धन तुम्ही जनसामान्यामध्ये वाटले पाहिजे. हे शब्द म्हणजे हे तुमचे शब्द जे तुमच्या मुखातून येणारे हे जे शब्द आहेत हे जनसामान्यामध्ये वाटलं पाहिजे. म्हणजे ह्या स्थितीमध्ये जेव्हा मनुष्य येतो तेव्हाच तो प्राप्त होतो हे धन, शब्दरूपी धन जनसामान्य वाटण्याचं. मग ह्या टप्प्यामध्ये हे धन तुम्ही जनसामान्यासाठी दिलं पाहिजे, ज्ञानरूपी धन वाटलं पाहिजे, हे तुकाराम महाराज सांगतात. पुढे काय म्हणतात तुकाराम म्हणतात, तुका म्हणे पहा शब्दची आमुचा देव. तुका म्हणे पहा शब्द. जीवनाच्या या टप्प्यावर जेव्हा तुम्ही पोहोचलो तेव्हाच तुकाराम महाराज काय म्हणतात, तुका म्हणे पहा शब्दची आमुचा देव.
म्हणजे जेव्हा तुमचा प्रवास अध्यात्माच्या दृष्टिकोनातून या प्रत्येक पायरीमधून, प्रत्येक ओवी ही तुमची प्रत्येक जीवनाची पहिली पायरी, या पायरीमधून प्रवास करत करत जेव्हा तुम्ही या पायरीवर येचाल तुमचा जीवनाचा प्रवास, तेव्हा तुकाराम महाराज काय म्हणतात, तुका म्हणे पहा शब्दचे हा देव. मग तेव्हा सुद्धा तुम्हाला समजेल की ह्या शब्दामध्येच हा देव दडलेला आहे, या शब्दामध्येच परमात्म्याचा बोध होतो, या शब्दामध्ये तत्वज्ञानाचं ज्ञान होतं आणि शब्दामध्येच हा देव असतो. आणि त्या शब्दाचं टर्पल आपण काढलं पाहिजे आणि त्या शब्दामध्ये बसलेल्या परमेश्वराला आपण आलिंगन दिलं पाहिजे, कारण शब्दामध्येच हा परमेश्वर आहे आणि शब्दच परब्रह्म आहे. त्यामुळे तुकाराम महाराज इथे काय म्हणतात, तुका म्हणे पहा शब्दचे हा देव आहे. मग त्याच्या पुढचा टप्पा तुमच्या जीवनाचा जेव्हा होईल त्यावेळेस तुकाराम महाराज म्हणतात शब्दाची गौरव पूजा करू, शब्दाची गौरव पूजा करू. म्हणजेच तुमचं जीवन ह्या शब्दासाठी समर्पित असलं पाहिजे आणि त्याचाच गौरव केला पाहिजे आणि त्याचीच पूजा केली पाहिजे. यामुळेच हा आपण अभंग हा मला अत्यंत अर्थपूर्ण आणि अत्यंत जीवनाला बोध देणारा वाटतो. मला अपेक्षा आहे की हा अभंग तुम्हाला अत्यंत चांगल्या प्रकारे समजला असेल आणि याच अभंग हाच मी माझं जीवन केलेलं आहे. परत भेटूया पुढील भागामध्ये. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. खूप खूप धन्यवाद.